बीड जिल्ह्यामध्ये जो काही मुसळधार पाऊस झाला त्या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचं नुकसान झालं. अनेक गावामध्ये पुराचं पाणी शिरलं. या पावसानं सर्वाधिक नुकसान जे झालं आहे ते सोयाबीन असेल, ऊस असेल, कापूस असेल या पिकात झालं. मी एका कापसाच्या शेतामध्ये तुम्हाला दाखवतो. हे कापसाचं शेत आहे, त्याच्यामध्ये सध्या कापूस फुटलेला आहे. म्हणजे जर हा मुसळधार पाऊस नसता तर या कापसाचं प्रत्येक बोंड हे आता फुटलेलं असतं आणि या शेतकऱ्याला याच्यामध्ये कापसाची वेचणी केली असती. 4 ते 5 वेचण्या झाल्या असतात असं त्यांनी सांगितलं आपल्याला. मात्र या कापसाच्या शेतामध्ये अजूनही पाणी साचलेलं आहे. पाऊस उघडून 4 दिवस उलटलेत. पुराची परिस्थिती आता ओसरलेली आहे. अनेक गावामधलं पाणी ओसरलं आहे. मात्र या ज्या पुराच्या या ज्या पावसाच्या जखमा आहेत ना, त्याच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. यामुळे काय नुकसान झालं आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. दादा, मला सांगा की तुमचं शेत आहे, किती एकर आहे?
4 एकर आहे.
काय काय लावलं?
त्या कापूस आणि सोयाबीन लावली होती. तर त्या पाण्यामुळं सोयाबीन वाहून गेल्याच्या नंतर एक कापूस होता थोडा उभा, तर ते पण बोंड सगळे सडून गेले पुन्हा. आणि सध्या काय तुम्ही बघतात समोर.
गेल्या वर्षी काय परिस्थिती?
गेल्या वर्षी बी हीच परिस्थिती होती. गेल्या वर्षी बी महापूरच होता आणि यंदा बी त्याच्यापेक्षा समज जास्त बिकट परिस्थिती. त्याच्यामुळं काय सगळं नियोजनच सगळं हे झालेलं आहे.
काय नियोजन आहे?
नियोजन म्हणजे हेच खत बी औषध. तर काय आता खर्च पण निघत नाही ना आता.
नुकसान भरपाई देणार आहे सरकार?
नुकसान भरपाई काय देऊन देऊन देणार आहेत, 10 नाही तर 20,000. काय होईन तेवढ्यात?
किती पैसे आले असते या कापसातून?
या कापसात नाही ना म्हणजे 10 क्विंटल जर झाला तर 70,000 रुपये 80,000 रुपये तर आले असते 10 क्विंटलचे.
आता किती होईल?
आता काय होईन, 1-2 क्विंटल होणार नाही.
आता वेचणी चालू आहे, किती असणार होती ना?
वेचणी काय आता एवढ्या वेचणीत सगळं झाडा होतं आणि काय.
या परिसरातले एक जुने शेतकरी आपल्यासोबत आहेत की त्यांनी सांगितलं मला की यापूर्वी देखील असा पाऊस आला होता, अशा परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र यावर्षीची परिस्थिती खरंच भीषण आहे. दादा, तुम्ही सांगितलं की यावर्षीची परिस्थिती खूप भीषण आहे, कारण माती वाहून गेली, अनेक गावामध्ये पाणी शिरल्यानंतर त्या गावाचा भूगोल बदलला आहे. भूगोल म्हणजे नकाशातच ते गाव राहिले नाहीत.
म्हणजे कसं आहे बरं का सर, ह्या वर्षी अतिवृष्टी झालेली आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी फटका शेतकऱ्याला बसतच होता, पण ह्या वर्षी म्हणजे भरपूर फटका बसलेला आहे. म्हणजे नाही त्याच्यापेक्षा दुपटीनं फटका बसलेला आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झालेले आहे. तर सरकारला एवढं एक आपल्या माध्यमातून सांगण्यात येतं आहे की नुकसान भरपाई देण्याऐवजी जर त्यांनी जर कर्जमाफी जर दिली तर शेतकरी त्याच्यामध्ये कसंतरी आणखीन तरू शकेल. म्हणजे जो पुढची दिवाळीचा सण जे येत आहे तर दिवाळीच्या सणाची जर आधी जर कर्जमाफी जर घोषणा जर केली तर शेतकरी कसंतरी गोड कसंतरी खातील. मग जर काहीच जर नाही दिलं तर शेतकऱ्यावर मोठा संकट आहे सर.
मी सध्या गेवराई तालुक्यातल्या भेंडटाकळी भागामध्ये त्यांना पुन्हा एक प्रश्न विचारणार आहे की दादा, मला सांगा की या भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी कशाची लागवड करतात आणि त्याच्यावर त्यांची मदार असते. तुम्ही सांगितलं दिवाळीच्या सणाचा उल्लेख केला, यावर्षी देखील आता दिवाळी तोंडावर, अगदी तोंडावर आली.
हा, तोंडावर आली.
सरकारचे अधिकारी कोणी मंत्री वगैरे येऊन बांधावर पाहणी करून गेलेत, पण आता काय वाटतं कधी त्यांची ती मदत मिळेल आणि ह्या भागातल्या काय काय पिकाचं नुकसान झालं?
कसं आहे बरं का सर, ह्या भागामध्ये जास्तीत जास्त कापूस लागवड होत असते आणि दुसरा जर म्हणलं तर पीक तर एक सोयाबीन, हे दोन मुख्य पिकं आहेत. आणि हे दोन्ही मुख्य पिकं म्हणजे ह्या वर्षी अतिवृष्टीमुळं हे दोन्ही मुख्य पिकं गेलेले आहेत सर. आणि त्याच्यामुळं दिवाळीचा शेतकऱ्याला म्हणजे गोडपणा हे मिळतो की नाही मिळतो आहे म्हणजे हे काही सांगताच येणार नाही. कारण का की शेतकऱ्यांनी म्हणजे एवढे हैराण झालेले आहेत की लईच हैराण झालेत ह्या वर्षी असं.
निश्चितच मी तुम्हाला दाखवतोय त्या ताई या शेतामध्ये कापूस वेचायचं काम करत होत्या. अगदी म्हणजे मला वाटतं की त्यांच्या गुडघ्यापर्यंत चिखल असावं, त्या चिखलामध्ये त्यांनी ते कापूस वेचायचं काम केलं. दिवाळीचा सण तोंडावर आहे, प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला पाहिजे. हे शेतकरी दादा, त्यांच्या हातामध्ये त्यांचा मुलगा आहे, एक मुलगी देखील त्यांनी शेतामध्ये आणलेली, ती देखील दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. ह्या सगळ्यांची अपेक्षा असते, यांची आशा असते की आपल्या घरामध्ये दिवाळीचा सण व्हावा, या सगळ्या शेतातून येणाऱ्या मालातून ह्याचं त्यांचं सगळं अर्थकारण चालत असतं. मात्र यावर्षी निसर्ग एवढा कोपला आहे ना की या सगळ्या शेतकऱ्यांच्या ज्या आशा होत्या, ज्या अपेक्षा होत्या, त्यांना जी उत्पन्नाची अपेक्षा होती ती सगळी या पुराच्या पाण्यामध्ये या सगळ्या याच्यामध्ये वाहून गेलेली आहे. ताई, काय सांगताल तुम्ही? अगदी आम्ही पाहतोय की या सगळ्या चिखलात कापूस असतो.
काय दिवसभर मरायले चिखलात कापूस वेचून. आम्हाला नुकसान भरपाई पाहिजे ह्याची.
नुकसान भरपाई देऊन होईल सगळं ठीक.
हां, पाहिजे ना, कर्जमाफी पाहिजे, सारं पाहिजे, जेवढं नुकसान झाले तेवढे हां, दिवसभर झालं कापूस जायला चिखलामध्ये, एवढ्या गुडघ्या इतक्याल्या, मग काय करायचं शेतकऱ्यांनी?
भरून पाहिजे. हां, बघितलं तुम्ही चिखलामध्ये. तर गेल्या वर्षी काय परिस्थिती, गेल्या वर्षी परिस्थिती काय होती?
गेल्या वर्षी अशीच परिस्थिती होती, काहीच दिलं नाही आम्हाला सरकारनी, काहीच नाही दिलं.
नाही दिलं. आता ह्या वर्षी बघून गेले सगळे मंत्री वगैरे आले ते लोक सगळे,
काहीच करीत नाहीत ते, काय करतात, काहीच करीत नाहीत, देत नाहीत.
देत नाहीत. आता दिवाळी कशी करणार? हे तुमचं तुम्ही बघितले 2-3 मुलं तुमचे.
आणखीन एक मुलगी घरी माझी, दोन मुली आहेत आणि एक मुलगा आहे.
हां,
आणि दिवसभर आता चिखलात येसल्या, कालपासून कापूस शिजते.
त्याला भाव मिळेल?
काय मिळणार आहे भाऊ त्याला? बळच असं ओढून काढायले ते कापूस, निघता निघा नाही कापूस तो.
आता पुढची वेळ होईल का?
पुढचे काय होणार आहे आता, एकखट्या झाली सारी, हो.
झालं आता नाही काय. हे उद्विग्नता आहे या शेतकऱ्यांची. अगदी उसनवार केला असेल, कुणाकडून व्याजाने पैसे घेतले असतील, या सगळ्या याच्यातून यांनी ही पेरणी केली. एकर 2 एकरामध्ये कापूस लागवड केला आणि या कापसाची परिस्थिती जर आपण पाहिली तर अशी आहे. त्यांनी सांगितले की आता ही पहिलीच वेचणी आहे, याच्यानंतर वेचणी होणार नाही, सरकारनं नुकसान भरपाई द्यावी. त्यामुळे खरंच आता सरकारचे जे मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांनी ही पाहणी केलेली आहे आणि दिवाळीपूर्वी जर या लोकांना मदत नाही मिळाली तर खरंच यांची दिवाळी गोड होणार नाही आणि ते अंधारात जाईल. सहकारी कॅमेरा मुकुंद मी आप्पासाहेब मोहरकर, भेंडटाकळी, Lokasha TV, Beed.